तिथून पाचशे मीटर वर जाऊ शकत नाही स्वतःच्या पोरीचा शब्द ओलांडून तर माझ्या लेकराचे मुर्दे पडले रे देवेंद्र फडणवीस आता चार पोरांनी आत्महत्या केल्या पोरा दिसत लाज वाटून दे तू जरा मी खानदानी आहे असल मराठ्यांचा आहे मराठ्यांचे पोरं मारायला लागले कसला तुला फक्त तू जर तो, तो पोरीत भेदभाव करतो दुसऱ्या मराठ्यांच्या पोरीत भेदभाव करतो काय जरा तू प्रमुख जर तू केशी माग घेईन म्हणतो किती जातीवादी असावं त्यासारखा माणूस मुख्यमंत्री पदावर बसला तुला सन्मानानं बोललं पाहिजे त्या पदाला त्या पदाला सन्मानानं बोललं पाहिजे तुला सन्मान तू सन्मान घेण्यासारखं कामच करा ना जनतेने तुला दिलं तू आधी जनतेला सन्मान द्यायचा दिल शिक दिल... मग तुला सन्मान मिळत दिला तुला आता आत्तापर्यंत केश माग ये तुझं केश करायला लागला हे बघा दादा आमचं दैवत आहे शक्यतो त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये काय अंतर पडेल असे प्रश्न विचारू नका जे काही बोललेले आहेत त्याच्या बाबतीमध्ये मार्ग निघेल असा मला विश्वास आहे मुख्यमंत्र्यांशी आम्ही बोलू त्यांच्या चार मागण्या ज्या आहेत मुख्यमंत्र्यांनी त्याच्या बाबतीमध्ये उत्तर दिलेलं आहे सर्वात पहिलं आता मराठा समाजाची जी उपसमिती आहे ती उपसमिती पहिली गठीत होणं गरजेचं आहे ती गठीत झाल्याशिवाय पुढचे बाकीचे प्रश्न मार्ग लागणार नाही कारण अजून समितीच गठीत नाही शक्यतो माझं मत असं आता कोणाला मुख्यमंत्री कोणाला